साक्षात ज्या समोर सगळी हा भारतच नाही महाराष्ट्र नाही तर दुनियाला समस्त होते त्यांच्या रस्त्यासमोर या भारताचे रस्ते परिवहन मंत्री स्वतः गडकरी हेच ठरले तर तिथं आपल्यासारख्यांची काय अवस्था पण मला असं वाटतं की आता साईबाबांची इच्छा आहे हा रस्ता निलेश लंक करायला हवा आपण सर्वांनी पाहिलं की कालपर्वापासून या राज्याच्या एका बडे नेत्याने आमदार कॅन्टीन मध्ये खराब जेवण मिळालं म्हणून एका सर्वसामान्य माणसाला लाचा बुक्यांनी मारलं त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही नेते ने बरोबर आहे ना एका म्हणजे जे लोक आता सत्तेवर आहेत त्यांना लोकांचं संरक्षण करायचंय तर ते आता कायदा हातात घेतलेत हातात घेऊन राहिलेत आता त्याच लोकांना माझं म्हणणं आहे त्यांच्या त्यांच्याच अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे का आता रस्ते खराब झालेत ज्यावेळेस जेवण खराब झाल्यावर तुम्ही त्यांना मारलं ना आता रस्ते खराब झाल्यावर आंदोलन करायचं का तुम्हाला मारायचं याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या मित्रांनो या रस्त्याची एप्रिल महिन्यात दोन हजार पंचवीस ला याची ऑर्डर निघून होत नाही आणि आज ज्या वेळेस या ठिकाणी नेते त्याच रस्त्याचं काम जो आता शुभांग म्हणून या ठिकाणी बसले तर आता हे ऑर्डर निघाली आणि पाऊस आहे म्हणून आम्ही काम करणार नाही किंवा नंतर करू आता सांगत आहे त्यांना माझी एक विनंती आहे आणि एक थोडीशी माहिती आम्हाला हवी मग ज्या वेळेस ऑर्डर निघाली त्यावेळेस तुम्ही पाऊस पडायची वाट पाहत होती का तुम्ही काय पुराणी महिने मित्रांनो इथं झालंय काय की त्या रस्त्याची यापूर्वी देखील ऑर्डर निघाली होती काम सुरू झालं होतं त्यावेळेस तो ठेकेदार पंचवीस का चोवीस टक्के मग तो बिल होता अठ्ठावीस टक्के बिल होता तरीही त्या रस्त्याचं काम व्यवस्थित होऊ शकलं नाही परंतु ज्यावेळी मागच्या दरला त्याचे विद्यमान खासदार होते त्यावेळी देखील विद्यमान पालक घातलं असत तर, तर सारे साथी शंबर या रस्त्याची साडे साधी शंभर टक्के दूर झाले असते पुन्हा टेंडर झालं पुन्हा आता हे पहा की आत्ता नवीन कॉन्ट्रॅक्टर देखील किती दिलोय म्हणजे खरंच काम होणार आहे का ही न्याय व्यवस्था या प्रश्नी मला या या प्रसंगाला आज मला लोकशाही अंगणा ओसाठे या यांचं यांचं एक वाक्य यांचे एक मन आठवते का ही न्याय व्यवस्था काही जणांची रकेल झाली ही संसद देखील हिजाईची हवेली झाली मी माझ्या गटा मांडवतो कोणा घडत कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली रस्ता करायला डांबराची नाही मटरेलची नाही ठेकेदाराची नाही इच्छाशक्ती असणं गरजेचं असतं आणि okay. ही जर इच्छा पालकमंत्र्यांना असती तर हा रस्ता मागच्या पर्यंत झाला असता अरे कितीतरी हजार लोकांनी त्या ठिकाणी आपले प्राण विद्यार्थी निष्प लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेत अभंग झालेत आता आपण या ठिकाणी बसलोय तर या पक्षाचा पाठीमा त्या पक्षाचा पाठी मार कुठल्या पक्षाचा पाठी मार एखादा व्यक्तीचा रस्त्यावर प्रवास करत असतो कुठल्या एका पक्षाचा कुठल्या एका घरात नसतो आता ही वेळ हा रस्ता करण्याची वेळ आणि हे आंदोलन आता अखेरच आहे माझं सन्मान्य कलेक्टर साहेबांना या आंदोलनाच्या द्वारे एक इशारा आहे इशा जर तुमची सुद्धा इच्छा आहे तर तुम्ही तात्काळ वेळ जर पडली तर दोन दिवसातच तुम्ही या रस्त्याचं काम सुरू करू शकता तुम्हाला आम्ही काय लगेच काम नाही टाकायला लावलो पावसात अजूनही भरपूर त्या रस्त्याची आहे तुम्ही काम सुरू करू शकता परंतु त्यासाठी केवळ इच्छा के शक्ती पाहिजे आणि जोपर्यंत आता यातून या रस्त्याचं काम सुरू होणार आहे तोपर्यंत घातास आहेत आणि आम्ही सर्व त्यांचे माळे या ठिकाणा उठणार नाही ना जय हिंद जय भारत